नमस्कार, Surekha's kitchenमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण मुगाला मोड कशी आणायची ते बघणार आहोत. तुम्ही जर अशा पद्धतीने मोड आणून ठेवली किंवा मूग भिजवून ठेवले तर तुम्हाला भाजी किंवा उसळ बनवायला खूप सोपं जाईल. तुम्ही ही अशी मोड आणून 4-5 दिवस फ्रीजमध्ये ठेवू शकता. तर अशी आपल्याला मोड कशी आणायची ते बघायचं आहे. तर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. इथं मी एक भांडभर मूग घेतलेले आहेत. तुम्हाला जेवढे मूग भिजू घालायचे तेवढे तुम्ही घेऊ शकता. मी इथे अंदाजे 500 ग्राम मूग घेतलेले आहेत. हे मूग आपल्याला दुसऱ्या मोठ्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे आणि 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे, म्हणजे याला काही पावडर वगैरे काही असली तर ती निघून जाईल. तर हे मूग मी घरचेच घेतलेले आहेत. याला तर काही पावडर नाही, पण काही माती वगैरे काही असली तरी ती निघून जाते. तर हे पूर्ण पाणी काढून घ्यायचं. मी इथं एका पातेल्यामध्ये दुसरं पाणी कोमट करायला ठेवलेलं आहे. अगदी बोट बुडेल एवढं आपल्याला कोमट पाणी करून घ्यायचं आहे. खूप जास्त गरम करायचं नाही, फक्त कोमटच करायचं पाणी. आणि या पाण्यामध्ये आपण हे मूग टाकून घेऊया. तर असं केल्यामुळं काय होतं, आपले मूग लवकर भिजतात आणि मोड पण लवकर येते याला. तर हे रात्रभर असेच आपल्याला पाण्यामध्ये भिजत ठेवायचे आहे. तर आपण हे रात्रभर असे झाकून भिजायला ठेवूया. दुसऱ्या दिवशी सकाळी आपल्याला मूग बघायचे आहेत. तर आपले मूग मस्त फुगलेले आहेत आणि बघू शकता याची सालं पण थोडी वेगळी झालेली आहे मुगापासून आणि अगदी थोडे किंचित याला मोड पण आलेली आहे. अगदी जवळून बघू शकता तुम्ही. तर अशा पद्धतीचे हे मूग मस्त फुगलेले आहेत. हे आपण मूग दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेऊया. तर अशी एक चाळणी घ्यायची, चाळणीखाली एक भांडं ठेवायचं आणि त्यामध्ये हे मूग टाकून घ्यायचे आहे. म्हणजे आपल्याला हे पूर्ण पाणी निथळून घ्यायचं आहे. तर हे मूग आपण पूर्ण यामध्ये टाकून घेतलेले आहेत आणि याचं पाणी पूर्ण आपल्याला काढून घ्यायचं आहे. अगदी हे कोरडे मूग करायचे आहे आपल्याला. 5 ते 6 मिनिटातच आपले हे मूग मस्त कोरडे होतात. यामधलं पूर्ण पाणी निघून जातं. यामधलं पूर्ण पाणी निघालेलं आहे आणि हे मूग मस्त कोरडे झालेले आहेत. इथेच आपण एक दुसरी चाळणी ठेवूया. या चाळणीवर आपल्याला एक कपडा टाकायचा आहे. तर कपडा पातळ असेल तर डबल करा, थोडा जाड कपडा असेल तर खूपच चांगलं, किंवा तुम्ही एखादं पोतं घेऊ शकता किंवा फारीचं जे पोतं असतं तर ते घेऊ शकता. त्यामध्ये पण तुम्ही हे मूग गुंडाळून ठेवू शकता. तर हे आपण मूग यामध्ये टाकून घेऊया, म्हणजे यामध्ये काही पाणी वगैरे राहिलं तरी ते पण या कपड्याला सोकून घेतं. तर हे मस्त असं झाकून ठेवायचं.
आणि याला आणखीन दुसरं एक आपण भांडं घेऊया आणि हे दुसऱ्या भांड्यामध्ये आपल्याला ही चाळणी ठेवायची आणि यावर आपण झाकण ठेवूया. म्हणजे हवा बंद असं आपल्याला हे ठेवायचं आहे. यामध्ये काहीच हवा जाऊ द्यायची नाही. जिथे गरम वातावरण आहे त्या ठिकाणी हे ठेवायचं आहे, हवेशीर ठेवायचं नाही. आणि हे आपण सकाळी काढलेलं आहे तर दिवसभर आणि रात्रभर आपल्याला असाच झाकून ठेवायचं आहे. तुम्ही बघू शकता एक दिवस एक रात्र झालेली आहे आणि हे आपली मस्त मुगाला मोड आलेली आहे. अगदी जास्त मूग कोरडे जर झाले तर याला थोडा पाण्याचा सिपका मारायचा आणि आणखी झाकून ठेवायचं. असं केल्यामुळं आपल्या मुगाला आणखीनच चांगली मोड येते. तुम्ही हे 2 दिवस ठेवू शकता, तर वास पण येणार नाही आणि चिकट पण होणार नाहीत. तर अशा पद्धतीची मोड तुम्ही पण आणू शकता. मोड आल्यावर हे मस्त फ्रीजमध्ये ठेवायचं आणि जेव्हा तुम्हाला भाजी किंवा उसळ करायची असेल तेव्हा तुम्ही करू शकता.